राजू पाटील राजे यांनी घेतली आडे कुटुंबियांची सांत्वनपर भेट. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. शेंदूरजना अडाव येथील प्रगतशील शेतकरी रमेश गोबरा आडे, सुरेश गोबरा आडे व स्वर्गीय प्रल्हाद गोबरा आडे यांच्या मातोश्री नाजीबाई गोबरा आडे यांचे वयाच्या 95व्या वर्षी वृद्धापकाळाने 9 जुलै रोजी निधन झाले. त्यानिमित्ताने भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य तथा लोकसभा व त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व विधानसभा समन्वयक राजू पाटील राजे यांनी 11 जुलै रोजी आडे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन नाजीबाई गोबरा आडे यांच्या निधनाबद्दल जड अंतःकरणाने विचारपूस करून नाजीबाई आडे यांच्या मृत आत्म्यास ईश्वर सद्गती प्राप्त करो अशी अपेक्षा व्यक्त करत आडे कुटुंबियांचा सांत्वन केले. या सांत्वनपर भेटवेळी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर उकडा राठोड, राम देशमुख कोडोली येथील ज्येष्ठ पत्रकार सुदाम काका तायडे, पवन देशमुख, श्याम डोळस, प्रफुल्ल सोनटक्के, अरविंद इंगोले, आदित्य जाधव, दारासिंग पवार, रमेश चव्हाण धानोरकर, बाबूसिंग राठोड महाराज, रमेश पवार यांच्यासह गावकरी मंडळी उपस्थित होते. जनता लाईव्ह न्यूजसह सहसंपादक प्रमोद आडे, शेंदूरजना अढाव.